ती भाविकांसाठी विक्रीस ठेवलेली आहे. त्याचे शुल्क मात्र 50
बघा, मी भंडारा दाखवला, भंडारा घेतलं सगळ्यांना मी मागवणार आहे.
हा.
पब्लिक येतं, एक दोन तीन, बघा सगळी येतात.
फोटो येताना भेटेल.
लाव ना. तर गाईज, सर मंदिराजवळ पोहोचलेलो फायनली पायथ्याशी. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर Pranaykharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईबर करा. तर गाईज, तर आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आता फिरायला. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल तर आम्ही कुठे चालले. तर ब्लॉग आपला शेवटपर्यंत बघा, कसं होईल कसं काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला गाईज, तर जातो आता, 5 वाजले, तर आता मी जातो आणि आपले दोन्ही दिवस ब्लॉग्स येतील ते नक्की बघा. तर चला गाईज, तर आता मी जातो. गाईज, तर फायनली पोहोचलेलो आम्ही जेजुरीमध्ये. तर गाईज, पोहोचलेलो आम्ही इथं. चला गाईज, तर आम्ही जातो आता दर्शन घेण्यासाठी.
हाय गाईज, आलो आता मी म्हणजे झाला ना. काही आम्ही आता भंडारा घेतले बघा, मागवणार आहे मी सगळ्यांना. बघा, मी भंडारा दाखवला, भंडारा घेतलं सगळ्यांना मी मागवणार आहे.
हा.
पब्लिक येतं, एक दोन तीन, बघा सगळी येतात.
फोटो येताना भेटेल.
अजून पुढं काय?
तुम्ही ब्लॉग आमचा एंड पर्यंत बघत राहा.
ही काय आपटला त्याचा भाऊ आहे माग, संकेत गोंधळे. तर लाईनीला गर्दी बघा काय जाम आहे गर्दी. तर चला तर आपण दर्शनाला जाऊ. लावा लावा, हा त्याच्यापासून सुरुवात. लाव ना. ए छोटे भाई, छोटे भाई, ए छोटे भाई, लाव ना. ए छोटे भाई, ए छोटे भाई, राहिला नव्हता.
गाईच तर जाम गर्दी आहे, काही दर्शन काय भेटणार नाही आपल्याला. तर आपण आता बघू. ए आरशेच्या कोण लावल मग?
मी माझ्या मी
मग लाव ना.
ए, रिक्षा कोणली?
हा यो तिथे येते. हे निशांत दादा राहिले त्यात ना, हर्षदने वेगळाच लावले.
ती भाविकांसाठी विक्रीस ठेवलेली आहे. त्याचे शुल्क मात्र 50
खेळ शरद खेळ, चल खेळ.
काय मिळते ना सगळं.
त्यांना खालती
शरद खेळू का नाव काढून घेऊ?
काढून घ्या.
काढून घे, चालेल चल. बिनजोडसाठी आता मथुर आहे, मथुर.
कोणता आहे तो?
काय काय या शिवाय चिडा आता
घे ना होत ना काय
मी घेणार आहे आता. बघ ना ओली.
खालती केला ना लावला लोली डायरेक्ट.
काय रे,
आज मी गेलो ना लोलाला रे.
तू दोघा एकत्र लावला, विषय संपला.
हा संपला आहे रेडी.
मी रेडी आहे. मी कोण गेम कोण पण गेला रेडी आहे.
चालेल चल बघू, चल खाली.
बघा रेडी खोपडी डायरेक्ट गोन.
<laughs> गोन.
तुला गोन देता म्हणा पैसे दे.
हा
तू गोणी टाकून घे.
तिथं जमा करून ये. ए, जमा करून न्यायची का गोन भरून? ए,
हे मम्मी, जेवायला काय आहे?
घे रे.
तुम्हाला
जेवायला काय आहे?
तर गाईस तर आम्ही आता जस्ट आलो.
तर काहीच बघा आम्ही आता इकडे घेतले.
काय करायला घेतलं आता मांजरीला बघा आम्ही कसा मागवतो म्हणजे
मी चार तिथे गेलो
इकडे बाहेर घे ना.
भंडाऱ्यामध्ये.
निशांचे व्हिडिओ काढत नाही, त्याचे व्हिडिओ काढ.
तर आमचं आताच दर्शन झालं, मुख दर्शन.
व्हिडिओ काढून काय करशील ती?
तर आम्ही खाली आलो, लय गर्दी होती.
काय रे
कोण आहे ते मागवता नाही
चला आता मांजरीला माकवायला लावलेले म्हणजे भंडाऱ्यामध्ये.
जरा अशी काढ खालच्या जरा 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 तुम्ही व्हिडिओ काढायचा.
नाका मेका ना
अजून माकू ना.
असं टाक ना, असं टाक ना.
आणि अख्खा रुमाल माझा माकवला होता, मला धावलाच नाही रुमाल त्यांनी.
टॉन माकला, टॉन टॉन माकला का? टॉन टॉन माकला का?
आता आता गाणं मारलं का
ते तोंड घालते की काय?
मग काय घे खाता खावता काय बघ ना आता किती मोठी व्हिडिओ करते.
तर बघा सगळे मस्त जेवण करायला बसलेले आहेत आता. ए डोना ए डोना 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 डोना. हे डोला कसा आलाय?
यायला लावले भंडारा म्हणून तशी दिसायला लागली.
तर गाईज तर आम्ही आता आलो प्रति बालाजीला दर्शन घेण्यासाठी, कारण की आता आमचं दर्शन झालेलं आहे.
काही दर्शन झालेलं आहे बिना फोनचा
कारण की फोन अलाउड नाही आहे ना म्हणून तिकडे.
म्हणून, कारण की नाही फोन अलाउड नाही म्हणून.
तर गाईज तर मंदिराजवळ पोचलेलो फायनली पायथ्याशी. तर आता वाजल्यात 8 नाही 9 वाजल्यात. तर आता मंदिर चालू आहे, तर दर्शन उद्याच घेऊ सकाळी आणि वरती पण सकाळी जाऊ. तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा.